जाडरबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथे वॉटरसेट यात्रा पाणलोटचा शुभारंभ, अनेक मान्यवरांची खास उपस्थिती. जाडरबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथे वॉटरसेट यात्रा पाणलोटचा शुभारंभ मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी जत तालुक्याचे प्रांताधिकारी माननीय अजयकुमार नष्टे, सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय तम्मनगौडा रवी पाटील, संघच्या अप्पर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास यांच्यासह बसवेश्वर पाणलोट समिती जाडरबोबलादचे अध्यक्ष रामलिंग निवर्गी, सचिव चिदानंद चनगोंड, प्रकाश काटे, गौरवा हिंचगेरी यांच्यासह जत येथील उपविभागीय कृषी अधिकारी गणेश श्रीखंडे, तालुका कृषी अधिकारी पी ए कदम, तसेच कृषी विभागाचे माननीय कोठी साहेब मल्लिकार्जुन जेऊर यांच्यासह अनेक कृषी सहाय्यक खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रथयात्रेचे उत्साहात स्वागत करण्यात आले. जत तालुक्याच्या दुष्काळी भागामध्ये पाणलोटची कशा पद्धतीनं गरज आहे याची संपूर्ण माहिती या शुभारंभाच्या निमित्तानं या परिसरातील शेतकऱ्यांना देण्यात आली. यावेळी जाडरबोबलाद येथे प्रचंड गर्दी या ठिकाणी होती. या गर्दीच्या निमित्तानं या रथयात्रेचे उद्घाटन समारंभ संपन्न झाला. हा रथ संपूर्ण तालुक्यामध्ये फिरणार असून पाणलोटच्या माध्यमातून शेतकऱ्याचा कसा विकास होणार आहे, पाणी अडवा पाणी जिरवा हा जो जुना मूलमंत्र आहे तो शेतकऱ्यापर्यंत पोचला पाहिजे, हेच या रथयात्रेचे वैशिष्ट्य असल्याचे यावेळी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी व्यक्त केले.
या ठिकाणी या पथनाट्यामध्ये अतिशय विस्ताराने या कार्यक्रम काय, मृदू व जलसंधारणाची काय कार्यक्रम आहे, वृक्षारोपण कसं केलं पाहिजे, बचत गटांचं कसं प्रोत्साहन आपण वाढवलं पाहिजे, शेतीपूरक उद्योगाला चालना कसं दिलं पाहिजे आणि माता ते पायता, आपले प्रांताधिकाऱ्यांनी माता ते पायता याची अतिशय विस्ताराने या ठिकाणी साहेबांनी सांगितलेले आहे. यामध्ये शेततलाव, आपलं या जलसंधारणाचे कामाचे अतिशय विस्ताराने आपले तहसीलदार मॅडमनी बोललेले आहेत. पण या ठिकाणी येडवे आपले गुरुजी या पथनाट्याचे सर कन्नडमध्ये बोलावं लागेल इथं, नाही तुमचं झालं पण आमच्या लोकांना कळायला पाहिजे.
ಹಾ, ಅದಕ್ಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶನಾಗ ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರೀಯ ಕೃಷಿ ಮಂತ್ರಿ ಶಿವರಾಜ್ ಸಿಂಗ್ ಚೌಹಾಣ್ ಸಾಹೇಬ್ರದ್ದು ಒಂದು ಸಂಕಲ್ಪ, ನಮ್ಮದು ಅತಿಶಯ ದುಷ್ಕಾಳಿ ಪಟ್ಟ ಒಳಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಜತ್ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ದುಷ್ಕಾಳಿ ಪಟ್ಟ ಒಳಗ ಜಲ್ ಸಂಧಾರಣದ ವಾಟರ್ ಶೆಡ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಾಗಬೇಕು, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಡಾಳಿಂಬ ಲಾಗೋಡಿ, ಸೇತ್ ತಲಾವ, ನಾಲಾ ಬಾಂಧ, ಸಿಮೆಂಟ್ ಬಂದಾರೆ, ಶೇತ್ತಳಿ, ಗ್ಯಾಬ್ರಿಯನ್ ಬಂದಾರ, ಇವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಾಗ ಅದಾವ. ಇದರ ಲಾಭ ತಗೋಬೇಕಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಉಪವಿಭಾಗೀಯ ಕೃಷಿ ಅಧಿಕಾರಿ ಇರ್ಲಿ, ಕದಂ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ಪ್ರಾಂತ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ಪಾನ್ಲೋಟ್ ನಮ್ದೊಂದು ಯಾತ್ರಾ ನಮ್ಮ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಒಳಗೆ ಅತಿಶಯ ಶುರುವಾತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಒಟ್ಟು ಎಂಟು ಊರ್ ಅದಾವ. ಎಂಟು ಊರ್ ಪೈಕಿ ಪೈಲಾ ನಮ್ಮ ಊರ್ ಕೋಟ್ಯಾವಧಿचे साहेब इथं या ठिकाणी पाणलोटचे कार्यक्रम पूर्ण झालेले आहे मॅडम. लाभार्थ्यांना डाळिंबचे इथं सबसिडी मिळालेली आहे. प्रत्येकांच्या शेतामध्ये डाळिंबचे बाग उभा राहिलेले आहे. यामध्ये तुम्हाला विनंती आहे, आता आपण अतिशय विस्ताराने, वेळ खूप झालेला आहे, ऊन वाढलेले आहे. पाणलोट कार्यक्रम काय, या कार्यक्रमाचा उद्देश काय, याचा आपण अतिशय विस्ताराने सांगितलेलं आहे. का इथं या ठिकाणी पाणलोटची यात्रा झालेली आहे. पण साहेब माझं ह्याच्या व्यतिरिक्त काही प्रांत साहेबांना माझं एक निवेदन आहे. साहेब, अतिशय दुष्काळी पट्ट्यातील पूर्व भाग आहे. या ठिकाणी म्हैसाळचे पाणी या वर्षी साहेब आवर्तन आलेलं नाही आणि तालुक्यामध्ये अतिशय सगळं पूर्व भागातील तीस ते चाळीस गावांना टँकरची आवश्यकता आहे. सध्या मला वाटतंय गोखले साहेब या ठिकाणी दोन ते तीन गावांनाच टँकर उपलब्ध झालेले आहे. आपण आज जलसंधारणाचा कार्यक्रम अतिशय विस्ताराने सगळं घटक, अंगणवाडी सेविका आहे, आशा वर्कर आहेत, सगळे घटक या गावचे, या विभागाचे घटक अतिशय आपलं प्रशासनात सोबत राहिलं, आपलं स्वागत केलं. आपण या कार्यक्रम अतिशय सक्रिय पद्धतीने राबवू. पण आता जी काय आवश्यकता आहे, मुख्य टँकर आहे आणि टँकर बरोबर आपलं शेतकरी बांधवांचं इथं बसलेली सगळ्यांच्या मनामध्ये आहे की आमचं ऐतिली ಮನಸ್ಸಿನಾಗ म्हैसाळ ನೀರು ಯಾವಾಗ ಬರ್ತಾವತ್ತ, या सगळ्यांच्या मनामध्ये साहेब म्हैसाळची पाण्याचं आवर्तन कधी होणार आहे. या पूर्व भागामध्ये सात हजार हेक्टर द्राक्ष लागवड झालेलं आहे. उटगीमध्ये दोन तीन शेतकरी असं आहे की एका शेतकऱ्याच्या ऐंशी टन बेदाणा झालेलं आहे. आपण इस्लामपूर वाळवापेक्षा उत्पन्नाने आम्ही कमी नाही म्हणत मॅडम. इथं या ठिकाणी शेतकरी अतिशय कष्टाने काम करतात. द्राक्ष लागवड आहे, डाळिंब आहे. या ठिकाणी आता असलेली शासनाकडून आपण आज प्रांताधिकारी आमचे तालुक्याचे प्रशासनाचे कुटुंब प्रमुख आहेत, आपण आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, कृषी अधिकारी आहेत, सगळ्यांनी आपण सर्वांनी मिळून यावेळी आवर्तन सुरू करणं गरजेचं आहे. मी सचिन पवार साहेबांना पण कोकळे साहेब निवेदन दिलेलं आहे, कारण काहीतरी दुर्लक्ष होऊ नये. आता एक महिना झाला, मार्च मध्ये एकही थेंब पाणी आलेलं नाही. ती जतचे वाट्याचे पाणी इथं मंगळवेढ्याला चाललेलं आहे. आता प्रांत साहेबांनी या विषयामध्ये थोडं लक्ष घालणं गरजेचं आहे. सचिन पवार साहेब इरिगेशन विभागाला आपण सांगून या ठिकाणी जतची जी काय वाट्याचं पाणी आहे जतलाच मिळालं पाहिजे असं आमचं ठाम मत आहे.
म्हणून आमची विनंती आहे, वेळ खूप झालेला आहे. आज या ठिकाणी अतिशय एक उत्साहानं सगळे आपले कृषी अधिकारी, गावचे कृषी अधिकारी कोटी साहेबांपासून लांडगे साहेबांनी आमच्या गावावर एवढं अतिशय काळजीनं कोट्यावधी निधी दिल्याबद्दल सगळ्या गावचे सगळ्या घटकांच्या वतीनं तुमचे विशेष आभार व्यक्त करतो. आणि आणखीन एक विशेष आहे, त्यामध्ये येणाऱ्या पुढच्या टप्प्यात आणखीन पूर्व भागातील सात आठ गावांचा समावेश व्हावा आणि अजून काही शेतकऱ्यांसाठी इथं फळपिकाचं एक लागवड, पांडुरंग फुंडकर योजना असो, या सगळ्या योजना थोडंसं इथं लक्ष द्या. शेतकरी खूप कष्टाने इथं शेती करणार आहेत. आपण कृषी अधिकारी या नात्याने प्रत्येक गावात कृषी सहाय्यक यांना सक्रिय रीतीनं काम करायला सूचना द्यावी. आणि आमचे कोटी साहेब जतमध्ये असताय का बबलादमध्ये असताय का बालगावमध्ये असताय याची थोडंसं तुम्ही लक्ष देत जावा, कारण कृषी अधिकारी आता प्रत्येक कृषी अधिकाऱ्यांकडे आपण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, सरकारी यंत्रणा, आपले सार्वजनिक या ठिकाणी लोकशाहीमध्ये सरकार, आता साहेब सांगितले गाव करण्यापेक्षा राव केलं पाहिजे. साहेब गाव सगळं तयार आहे, रावांनी सुद्धा गावच्यावर काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे असं माझी विनंती आहे. कारण प्रत्येक ठिकाणी गाव कामगार तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे त्यांचे क्षमतेनं जर काम केला तर निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत, प्रशासना सोडून नाही, प्रशासन मुख्य आहे. जरी लोकप्रतिनिधी जरी असला तरी प्रशासन, आपण प्रशासनावर विश्वास ठेवणारी माणसं आहेत. या ठिकाणी प्रशासनाने खूप गंभीरतेने लक्ष द्यावे असं विनंती आहे. खूप वेळ खूप झालेला आहे. प्रत्येकाने अतिशय इथं विस्ताराने आपले वॉटरशेडच्या बद्दल बोललेलं आहे, माझी प्रमुख मागणी इथं केलेली आहे. या ठिकाणी सगळ्यांनी कार्यक्रमाला आला, शोभा वाढवला, सगळे घटकांचे मी इथं धन्यवाद सांगतो.
सर्व शेतकरी बांधव, आज इथं आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. पाण्याचं महत्त्व आपल्याला पथनाट्याच्या माध्यमातून खूप चांगल्या आणि एकदम छान पद्धतीनं आपल्याला सांगितलं आणि खरंच खूप छान चांगलं आहे. कारण जत तालुका हा दुष्काळी दुष्काळ भाग आहे आणि ह्या भागामध्ये पाण्याचं महत्त्व हे खूप इथल्या लोकांना माहिती आहे. तर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की आलेल्या पाण्याचं योग्य नियोजन करणं, पाणी अडवा आणि पाणी जिरवा या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे आणि तालुक्यामध्ये जास्तीत जास्त कसं पाणी सर्वांना मिळेल हे पाहिलं पाहिजे. यासाठीच ही पाणलोट यात्रा ही आपल्याला सर्वांसाठी पाण्याचं महत्त्व कळावं आणि त्यातून विविध उपक्रम घेण्यासाठी ही खरोखर यात्रा आहे. आज जगामध्ये इस्रायल देश बघितला तर इस्रायल देशामध्ये प्रचंड पाणी टंचाई आहे, परंतु तिथली जर प्रगतशील शेती जर बघितली तर तिथल्या लोकांनी आलेल्या पाण्याचं सिंचन क्षमता ही चांगल्या पद्धतीनं राबवलेली आहे आणि देशामध्ये इस्रायलचं नाव हे प्रगतशील शेतीमध्ये म्हणजे विकसित शेतीमध्ये घेतलं जातं, नाव हे घेतलं जातं. अशा पद्धतीनं आपल्यालाही सर्वांना काम करायचं आहे. आता <clears throat> जो आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचा शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये कार्यशील गतिमानता अभियान या कार्यक्रमात आपल्या जत तालुक्यामध्ये दुष्काळी भाग असल्यामुळे आम्ही जिथं शक्य असेल तिथं आपल्याकडं जवळपास नऊ तलाव आहेत, तर त्या <clears throat> नऊ तलावामध्ये जिथं काही अडचणी नाही आहेत अशा ठिकाणची आम्ही पाहणी करून इरिगेशन विभाग असेल आणि आम-, आम्ही म्हणजे तसं <clears throat> आपले आदरणीय प्रांत साहेब, आपले ई जे एस शिंदे साहेब आणि आम्ही अपर तहसील कार्यालय संघ यांच्या वतीनं पाहणी करून त्या भागातील तलाव हा म्हणजे तलावातील गाळ हा काढण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. गाळमुक्त तलाव अशा पद्धतीने आम्ही एक संकल्पना राबवत आहोत, जेणेकरून म्हैसाळचं जे काही पाणी येईल त्याचं स्टोरेज जास्त प्रमाणात म्हणजे जी पाण्याची साठवण आहे ती जास्त प्रमाणात होईल असा आमचा एक संकल्प आहे आणि तो आम्ही करत आहोत. आणि त्या पद्धतीनं आम्हाला हा लोकसहभागातून हा कार्यक्रम आहे, तर <clears throat> जे काही पाणलोट यात्रा असेल तर त्याला सर्वांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य करावं आणि आपण सर्वांनी दुष्काळावर मात करावी एवढंच या निमित्ताने मी आज इथं सांगू इच्छिते.
खरं तर वॉटरशेड म्हणजे काय ही प्रास्ताविकामध्ये सांगितलेली संकल्पना फार आवडली मला. की वॉटरशेड म्हणजे असं की नैसर्गिक प्रवाहानं एकत्र जिथं कुठल्याही प्रकारे मानवनिर्मित नसता ज्या नैसर्गिक प्रवाहाने एकत्र येणारं पाणी जिथं साचतं, जिथला तो एरिया आहे तो सगळ्या एरियाला आपण पाणलोट म्हणतो. आणि या पाणलोटाचा विकास करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा आणि का करायचा याची जनजागृती निर्- करण्यासाठी ही यात्रा मुख्यत्वे आलेली आहे. खरं तर पाणलोट पाणलोटाचा विकास का करायचा त्याच्या मागे कारण आहे. आपण बघतोय जत तालुका फार दुष्काळी आहे. दरवर्षी आम्ही विचार करतो की जत तालुक्यामध्ये एप्रिल मे आला की आमच्याकडे पहिली सगळ्यात जास्त समस्या असते ती म्हणजे टँकर द्या. साहेब, आम्ही गावाकडचे लोक आले आमच्या ऑफिसला की एकच मागणी असते, साहेब आमचा टँकर तेवढा कधी मंजूर करताय. ही आपली पर वारंवारची परिस्थिती आहे, वर्षानुवर्षाची परिस्थिती आम्ही बघतोय. मागच्या वर्षी आपल्या जत तालुक्यामध्ये शहाण्णव टँकर्स लागले होते. एवढे मोठे म्हणजे आपल्याला पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, मग शेतीची तर काय परिस्थिती असेल विचार करा आपण सगळे. आणि मग हे सगळं कुठेतरी बदलायचं असेल तर पथनाट्याच्या माध्यमातून सांगितलं की पाणी अडवा पाणी जिरवा. धावणारं पाणी आहे ते थांबलं पाहिजे, धावणाऱ्या पाण्याला चालायला शिकवलं पाहिजे, चालणाऱ्या पाण्याला थांबवायला शिकवलं पाहिजे आणि थांबणाऱ्या पाण्याला मुरवायला शिकवलं पाहिजे. ही जी संकल्पना आहे ही खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनामनामध्ये रुजली पाहिजे, डोक्यामध्ये भिनली पाहिजे. आणि हे सगळं कशा पद्धतीनं करायचं हे देखील आपण बघितलं पाहिजे. आपण म्हणजे पाणलोट विकास कसा करावा याच्यासाठी आमच्या एक म्हणजे आम्ही ट्रेनिंगला असताना एक सरांनी उदाहरण दिलं होतं. आपण लहान बाळाची गुटी करतो म्हणतो किंवा बाळाची मालिश करतो म्हणतो. मालिश करताना आपण काय करतो, त्याच्या टाळूपासून पायापर्यंत त्याचा मालिश करतो, बरोबर आहे का? तशा पद्धतीनं पाणलोटाचा विकास करायचा आहे, म्हणजे माथा टू पायथा. सुरुवातीला जर आपण पायथ्याचं काम केलं आणि माथ्यावरून येणाऱ्या पाण्याचा जर काही उपचार नाही केले तर त्याचा काय उपयोग आहे का? तो शास्त्रशुद्ध पद्धतीनं झालं पाहिजे. माथ्यावर जे काही उपचार करणं अपेक्षित आहे, जसं सीसीटी आहे, ते पाणी जे वाहत येणार आहे ते कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि मग खाली पायथ्यापर्यंत त्याचे उपचार केले पाहिजे. अशा पद्धतीनं जर पाणलोटाचा विकास झाला, शास्त्रोक्त पद्धतीनं पाणलोटाचा विकास झाला तर त्या गावचं पाणी त्याच गावामध्ये जिरल, त्या गावची माती त्या गावामध्ये राहील, शेतामध्येच राहील. आणि मग या सगळ्यातून काय होणार आहे की आपल्या आपण बघतोय आता इथं लावताना फक्त आम्ही उन्हाळ्यात पावसाळ्यात पाऊस पडला की एक पीक घेतो आपण, खरीपाचं किंवा रब्बीचं एखादं पीक होतं आपलं, आणि त्यानंतर वर्षभर आपल्याकडे पिकवायला सुद्धा प्यायला पाणी नाही पिकवायचं तर परिस्थिती भयानक आहे. मग असं असेल तर आपल्याला हे जर पाणी आपण साच जिरवलं, पाण्याची भूजलाची पातळी वाढवली तर आपल्याला एकच्या जागेला आपण पहिली जिरायत असेल तर आपण ती जमीन हंगामी बागायत करू, हंगामी बागायत असेल तर बागायती करू. बागायती म्हटलं की आपल्याला एकच लक्षात येतं, काय लावायचं? ऊस. हे पाणलोटाच्या विकासामध्ये सुद्धा ही पण गोष्ट आहे की जे काही साठणारं पाणी आहे त्या पाण्याचा शास्त्रोक्त पद्धतीनं आणि योग्य पद्धतीनं वापर झाला पाहिजे. आपण नाहीतर काय करू की आपल्याकडे आहे पाणी, तलाव आहे, मागच्या वर्षी दोडनाला आपला एवढा मोठा भरला होता, मोठ्या प्रमाणावर पाणी होतं, परंतु उपसा एवढा आहे की आज रोजी बघितलं तर टँकर भरायला सुद्धा परिस्थिती भयानक होण्यासारखी परिस्थिती आहे. हे सगळं आपल्याला कुठेतरी थांबवायचं आहे आणि याच्यासाठी आपल्या सगळ्या लोकांच्या पाणलोट म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे आणि त्याचा वापर, पाण्या साठणाऱ्या पाण्याचा वापर कसा करावा हे सगळं सांगण्यासाठी ही यात्रा आहे. की आपल्या केंद्रीय कृषी मंत्री महोदयांनी आपल्या ह्या संपूर्ण देशामध्ये या यात्रेचा प्रारंभ केलेला आहे. आज आज जाडरबोबलादमध्ये आहे, उद्या आपल्या तालुक्यामधील अनेक गावामध्ये जाणार आहे. ही फक्त यात्रा आणि हा कार्यक्रम हा एवढ्या पुरताच मर्यादित न राहता आपण या सगळ्याचा विचार केला पाहिजे की आपल्या शेतामधलं पाणी आपण कसं साठवू शकू, आपल्या गावाजवळचं जो काही नदी नाले आहे त्याचं खोलीकरण करू, त्याला बांधबंदिस्ती करू, ते पाणी आपण कसं साठवू, हे विचार करून आपण सगळ्यांनी मिळून, म्हणजे मला म्हणायचं की गावातल्या आम्ही प्रशासकीय यंत्रणा काम करतोयच, प्रशासकीय यंत्रणा बरोबर तुमच्या गावातही पुढारी करतील, पण आपल्याकडे एक जुनी म्हण आहे, जे गाव करील ते राव काय करणार, म्हणजे गावानं जे काय करणार करायचं शक्य आहे, गावानं ठरवलेली जी गोष्ट होऊ शकते ते एकट्या रावानं किंवा एकट्या आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्याचं काम नाही. त्याच्यामुळं आमच्या बरोबरीनं तुमची देखील तेवढीच आम्हाला गरज आहे. तुम्ही जेवढं आम्हाला मदत कराल, सहकार्य कराल, तेवढंच आम्ही आणखी तुम्हाला मदत करू. ज्या काही शासकीय योजना आहेत, आमच्याकडे जलसंधारण अधिकाऱ्यांकडे अनेक प्रकारच्या योजना आहेत, कृषी विभागाकडे योजना आहेत, या सगळ्या योजनांचा लाभ घेऊ. या सगळ्यातून अंतिम उद्देश काय आहे तर आपल्या सर्वसामान्य लोकांचं जनजीवन हे सुधारलं पाहिजे. आज आपण बघतो आपल्या तालुक्यातील बहुतांश लोक एकतर ऊस तोडीला जातात, नाहीतर मुंबईला गेलेले आहेत, कोण विजापूरला गेलेला आहे. स्थलांतरित होण्याचं प्रमाण वाढलंय. का वाढलंय? कारण आपल्याकडे काही पिकत नाही आणि पिकायसाठी पाणी नाही. म्हणजे मूलतः उद्देश काय आहे की पाणी जिरवा, पाणी जिरवलं तर तुमच्या शेतामध्ये पिकं होतील चांगल्या प्रकारे आणि स्थलांतर वाचेल, तुमचे लोक इथं राहतील, या गावाचा विकास होईल आणि कुठेतरी जत तालुका हा आपला दुष्काळी तालुका आहे, हा कलंक पुसेल, याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे वॉटरशेड योजना, आपल्याकडे वॉटर कप सारखी आमिर खानची योजना होती, अनेक लोकांनी भाग घेतला त्याच्यामध्ये, परंतु हा एक विशिष्ट एक दोन चार गावांपुरता मर्यादित कार्यक्रम नसून हा लोक चळवळीनं पूर्ण तालुक्यामध्ये, राज्यामध्ये होणारा कार्यक्रम आहे. आणि हे जर आपण सगळ्यांनी मनापासून केलं तर आपला हा भागाचा विकास किंवा ह्या भागाचा चेहरा मारा पलटण्याचं कोणी अडवू शकणार नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.